उद्धव ठाकरे इंडिया आघाडीत पंतप्रधान का असू शकत नाहीत असा सवाल करत उद्धव ठाकरे यांच्या पंतप्रधान पदासाठी संजय राऊत यांनी पुन्हा एकदा समर्थन केलं. सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा अर्ज भरल्यानंतर संजय राऊत यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी उद्धव ठाकरे इंडिया आघाडीत पंतप्रधान का असू शकत नाहीत याचा निर्णय इंडिया आघाडीत बसून घेतला जाईल. शरद पवार यांचे कर्तृत्व असताना त्यांना हे पद मिळाले नाही. उद्धव ठाकरे यांनी उत्तम काम केले आहे. आमच्याकडे जास्त चेहरे आहेत, मोदी एके मोदी नाही. पंतप्रधान पदाची संधी उद्धव ठाकरे यांना मिळाली तर शरद पवार पाठिंबा देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच महाराष्ट्राला पंतप्रधान पदाचा मान का मिळू नये असा थेट सवालही संजय राऊत यांनी केला. देशात इंडिया आघाडीला लोकसभा निवडणुकीत तीनशेपेक्षा जास्त जागा मिळतील तर राज्यात पस्तीसपेक्षा जास्त जागा महाविकास आघाडीच्या खात्यात जमा होतील असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केला. तसेच दूरदर्शन हे भाजपा प्रणित झाले आहे अशी टीका त्यांनी केली. लोगो भगवा झाला म्हणून हिंदुत्व उजळून निघाले असे नाही असा चिमटा त्यांनी काढला. अजित पवार यांचा एकही खासदार निवडून येणार नाही, भविष्यात ते भाजपात विलीन होईल असा टोला संजय राऊत यांनी हाणला. तर बारामतीमधून सुप्रिया सुळे या बहुमतानं निवडून येतील असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केला. अर्ज भरण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते उपस्थित होते. विश्वजित कदम तब्येत ठीक नसल्याने उपस्थित राहू शकले नाहीत, पण पुढील सभेला विश्वजित कदम दिसतील. विशाल पाटील हे समजूतदार आहेत. वसंतदादा पाटील यांच्या क्रांतिकारक कुटुंबातील आहेत. विशाल पाटील आपल्या क्रांतिकारक आजोबांच्या विचारांपेक्षा वेगळी भूमिका घेणार नाहीत. विशाल पाटील यांच्याशी आमचा यावेळेला उत्तम संवाद आहे. वसंतदादा आणि बाळासाहेब ठाकरे यांचे घनिष्ठ संबंध होते. विशाल पाटील आमचे शत्रू नाहीत, ते आमच्या कुटुंबातील आहेत. उद्धव ठाकरे यांचे विशाल पाटील यांच्यावर प्रेम असूनही त्यांचेही असल्याचे संजय राऊत म्हणाले.
मंत्री आदित्य ठाकरे, अर्थमंत्री सुप्रियाताई, राष्ट्रपती शरद पवार अशा पोस्ट पडतायत.
पडू द्या ना,
म्हणजे भाजप आल्यानंतर जे सरकार आलं तर पंतप्रधान उद्धव ठाकरे होतील अशा हा, म्हणजे
का नाही होणार? महाराष्ट्राला जर नेतृत्वाची संधी मिळाली देशाचं तर त्याचं स्वागत केलं पाहिजे आपण सगळ्यांनी.
सोशल मीडिया.
पण उद्धव ठाकरे हे पंतप्रधान पदाचे उमेदवार इंडिया आघाडीचे आहेत असं मानायला हरकत नाही.
आहेत का मी म्हणणार नाही, पण का असू नये असा माझा प्रश्न आहे. अर्थात इंडिया आघाडीमध्ये एकत्र बसून निर्णय घेतले जातील, पण जर महाराष्ट्राला नेतृत्व करण्याची संधी मिळाली, आम्ही अनेक वर्ष शरद पवार साहेबांकडे अपेक्षेने पाहत होतो की कधीतरी शरद पवार साहेब या देशाचं नेतृत्व करतील, पण अंतर्गत राजकारणामुळे या देशातल्या इतर काही बाबींमुळे शरद पवारांसारखा झुंजार नेता, अभ्यासू नेता, त्यांचं कर्तृत्व असतानासुद्धा त्यांना ती संधी मिळाली नाही, याचं आम्हाला वाईट वाटतं आहे.
पण शेवटी खास
आणि जर उद्धव ठाकरे साहेबांना ही संधी मिळाली तर शरद पवार यांच्यासह देशातले अनेक प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांना पसंती देतील, का देणार नाहीत?
नाही पण साहेब
एक उमदा चेहरा आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलेलं आहे, करोना काळामध्ये एक राज्य सांभाळलेलं आहे, हां, भूमिका ही सगळ्यांना सामावून घेणारी, एकत्र घेऊन जाणारी आहे. या देशाला आज अशा प्रकारच्या सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे असं जर मी सांगितलं तर त्यात चुकीचं नाही. अर्थात मी हे माझं मत सांगतो आहे. जेव्हा या देशामध्ये निवडणुका पूर्ण होऊन निकाल लागतील तेव्हा इंडिया आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि आमच्याकडे एकापेक्षा जास्त चेहरे आहेत. मोदी एके मोदी नाही ना, घिसापिटा चेहरा.
पण राऊत साहेब, पंतप्रधान होण्यासाठी तितकं खासदारांचं संख्याबळ असणंही आवश्यक असतं त्या पक्षाकडे.
नेतृत्व गुण आवश्यक असतात, स्वीकारार्हता आवश्यक असते. उद्या जर ममता बॅनर्जी, अखिलेश यादव, अरविंद केजरीवाल या घटक पक्षांनी ठरवलं की आम्हाला अमुक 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 नेता प्रधानमंत्री म्हणून चालेल, मी असं म्हणत नाही की हाच चालेल, अशा वेळेला तुम्ही काय करणार आहात? आणि काँग्रेस पक्षानंही त्यांना पाठिंबा दिला तर संख्याबळाचा काय प्रश्न येतोय?
भेटेल, कारण जिल्ह्यामध्ये असं चित्र आहे की महाविकास आघाडीचं अजून शेवटपर्यंत जुळणार नाही.
महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला आहे, चंद्रहार पाटील माझ्या बाजूला बसलेले आहेत. विशाल पाटील यांनी एक वेगळी भूमिका घेतलेली आहे, एवढंच म्हणणं आहे. महाविकास आघाडीमध्ये कोणते मतभेद नाही आहेत. विशाल पाटील यांनी एक वेगळी भूमिका सध्या घेतलेली आहे. आपण बावीस तारखेपर्यंत वाट पाहू ना, आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे पूर्णपणे.
काँग्रेसनं सांगितलेलं आहे की बीजेपी.
चला.